ज्या वेळेसपासून महानगरपालिकेची निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रारूप यादी ही प्रकाशित करण्यात आली, त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने हरकती नोंदवण्याचं काम संबंध नगरकारांनी केलं, निवडणुकीतील संभाव्य उमेदवारांनी केलं. आणि ज्या वेळेस सुरुवातीचा पहिला दुसरा दिवस होता, त्या पहिल्या दुसऱ्या दिवसामध्ये आपण जर बघितलं तर शेकडोने हरकती होत्या, परंतु त्यानंतर पोहोचल्या हजारोच्या संख्येवर. आणि ज्या वेळेस शेवटचा दिवस आला त्यावेळेस आपल्या महानगरपालिका प्रशासनाने सांगितलं की 9,500 हरकती त्याची नोंद झालेली. शेकडो नावं ह्या प्रभागातून त्या प्रभागात गेले. त्याच्यानंतर आता 3च दिवसापूर्वी दुसऱ्या मतदारसंघातली श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातली 4381 नावं त्याची हरकत शेवटच्या दिवशी आम्ही घेतली. निवडणूक जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत आयुक्त यशवंत डांगे यांना भेटून, आयुक्त साहेबांना भेटून आम्ही ती हरकत नोंदवली.